नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. भाजपाला मोठा धक्का, शरद पवारांची नवीन खेळी, बजरंग सोनवणे यांना आपल्याकडे करून पवारांनी दाखवली ताकद. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान लोकसभा निवडणुकीसाठी बजरंग सोनवणे हे इच्छुक होते, त्यामुळे त्यांनी थेट अजित पवारांनाच धक्का देत शरद पवार गटात जाणार असल्याचं विधान केलं. त्यामुळे आता bid लोकसभेची जागा पंकजा मुंडेंची धोक्यात आली आहे. पवारांनी एका दगडात दोन पक्षी मारून बीडमध्ये आपणच फक्त असा इशारा दिला. भाजपकडून धनंजय मुंडे यांना विधानसभेची जागा देऊन लोकसभेची पंकजा मुंडे यांना देण्यात आली आणि लोकसभेचा प्रचार हा धनंजय मुंडे यांच्या हातात देण्यात आला होता. पण आरक्षणाचा मुद्दा त्यातच शरद पवारांनी खेळलेली ही खेळी मात्र धनंजय मुंडेंना नक्कीच गहन विचारात टाकेल. त्याला कारण म्हणजे बबन गीतेंना आपल्याकडे करून विधानसभा धनंजय मुंडेंना जड जाणार हे पवारांनी आधीच दाखवून दिलं. त्यातच पंकजा मुंडेंना बजरंग सोनवणे हे उमेदवार देऊन शरद पवार थेट भाजपकडूनच आपला बदला आता घेणार हे बाकी पवारांच्या खेळीतनं स्पष्टच झालं हे निश्चितच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, 2024च्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत बीडचे राजकारण शरद पवार फिरवून अजित पवार गटाला व भाजपला धक्का देण्यात यशस्वी होतील की नाही? तुमचे अनमोल मत नक्की कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.